चहा किंवा कॉफी हे नुसते शब्द जरी आपण ऐकले तरीही आपल्याला ताजं तरतरीत झाल्यासारखं वाटतं मित्रांनो, आणि हे सर्वांच्याच आवडीचं पेय झालेलं आहे. भारतामध्ये बऱ्याच लोकांची सुरुवात ही चहा किंवा कॉफीने होत असते. काही लोक तर दिवसामध्ये याचे दोन दोन तीन तीन चार चार कप जे आहेत ते चहा कॉफी घेत असतात. कामामध्ये थोडंही कंटाळलं, थकवा वाटला तर नक्कीच आपण काय म्हणतो की एक स्ट्रॉंग चहा किंवा एक स्ट्रॉंग कॉफी दे, म्हणजेच मला ताजं तवानं वाटेल. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ते आपण करत असतो. तर नेमकं मग आपल्या आरोग्यासाठी असेल किंवा आपल्यासाठी चहा की कॉफी यामधलं कुठलं पेय चांगलं आहे किंवा कुठलं पेय आरोग्यदायक आहे या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात मित्रांनो. थोडाही वेळ न घालवता डायरेक्टली आपण व्हिडिओमध्ये इन करूयात. खरे तर हे दोन्ही पेय जगभरामध्ये खूप लोकप्रिय झालेले आहेत, मग ते चहा असो किंवा कॉफी असो. परंतु आरोग्याच्या संदर्भाने जर आपण पाहिलं तर यामध्ये आपण कुठले घटक ॲड करतो आणि त्याची बनवण्याची पद्धत जी आहे यावरती मोस्टली जे याचं जे लाभदायकपणा आहे तो आरोग्यासाठी या गोष्टींवरती ठरत असतो. आता भारतामध्ये हळूहळू कॉफीचा ट्रेंडसुद्धा जास्त वाढू लागला आहे. लोकांना कॉफी जी आहे तीसुद्धा आता जास्त आवडू लागली आहे. सुरुवातीला आपण चहाच्या आरोग्यदायी सेवनाचे जे फायदे आहेत ते कुठले आहेत ते बघूयात, त्यानंतर आपण कॉफीच्या संदर्भाने बघूयात. तर चहा घेत असताना मित्रांनो सर्वप्रथम आपण जर ग्रीन tea घेत असाल तर ते खूप छान असतं. तर ग्रीन टीमध्ये कॅटेचिन नावाचे अँटीऑक्सिडंट असतं. नेमकं हे अँटीऑक्सिडंट काय करतं तर आपल्या शरीरामध्ये जे ऑक्सिडेटिव्ह तणाव निर्माण होत असतं, शरीरामध्ये जी जळजळ होत असते, तर याच जळजळीला याच तणावाला कमी करण्याचं काम जे आहे ते कॅटेचिन करत असतं. काही शास्त्रज्ञांच्या अभ्यासानुसार मित्रांनो चहा हे जे पेय आहे हे आपल्या हृदयरोग असेल, त्यानंतर कर्करोग असतील तर यावरती सुद्धा कंट्रोल करण्याचं काम चहा करत असतं, काही अभ्यासाच्या अंती दिसून आलेलं आहे. आणि ज्या लोकांना कॅफिनचा त्रास होतो तर त्यांच्यासाठी चहा हे एक उत्तम पेय म्हटलं म्हटलं जातं आणि हर्बल tea ही कॅफिनमुक्त असते, त्यामुळे ती आणखीनच चांगली असते. आता आपण कॉफीच्या सेवनाचे आरोग्यदायी फायदे काय आहेत ते बघूया. तर कॉफी जी आहे ती कॅफिनचा जो महत्त्वाचा स्रोत म्हणून पाहिली जाते. तर कॉफीच्या सेवनाने मित्रांनो व्यक्तीची जी कार्यक्षमता आहे, एकाग्रता आहे आणि एकूणच कार्य करण्याची जी तरतरी आहे ती त्यामध्ये कॉफीने येत असते. काही अभ्यासामधून असे लक्षात आलेलं आहे की जर तुम्ही कॉफीचं नियमित सेवन करत असाल तर तुम्हाला पार्किन्सनसारखे आजार असतील, टाईप टू डायबिटीज असेल तर या पद्धतीच्या आजारापासून ते कंट्रोल होण्यामध्ये फायदा होतो किंवा कॉफी सेवन करणाऱ्यामध्ये हे रोग जे आहेत तर यांचा धोका जो आहे तो कमी होतो. कॉफीमध्ये अँटीऑक्सिडंट जे घटक आहेत ते जास्त असतात आणि यामध्ये क्लोरोजेनिक ॲसिड जे आहे ते असल्याकारणाने हृदयाचे आरोग्य आणि चयापचयाच्या ज्या क्रिया असतात तर यामध्ये सुधारणा घडवून आणण्यास मदत करतं. परंतु जर कॉफीचं आपण अतिसेवन केलं, मोठ्या प्रमाणामध्ये जर पित असू तर नक्कीच आपल्यामध्ये तणाव वाढण्याची शक्यता असते. सोबतच निद्रानाश हा यामुळे होत असतो. हे धोकेसुद्धा इथे आपल्याला लक्षात घ्यायला हवेत. तर मग प्रश्न निर्माण होतो की चहा किंवा कॉफी यामधलं कुठलं पेय आपल्यासाठी चांगलं आहे? तर मित्रांनो, हे एक वैयक्तिक आपल्याला लक्षात घ्यायला हवं की आपल्याला कुठलं पेय जे आहे ते सूट होतं. जर आपल्याला अधिक अँटीऑक्सिडंटचं पेय प्यायचं नसेल किंवा त्याची गरज असेल तर त्यानुसार आपण निवडू शकतो, किंवा जर आपल्याला कॅफिन जर सहन होत असेल तर आपण कॉफी निवडायला हरकत नाही. जर आपल्याला कॅफिनपासून त्रास होत असेल, चयापचयाच्या क्रिया बिघडत असतील, निद्रानाश होत असेल तर आपण चहा निवडायला हरकत नाही. तर या दोन्ही तिन्ही गोष्टींचा विचार करून आपण निश्चितच आपल्या शरीरानुसार, बॉडी टोननुसार आपण काय करायला हवं की चहा किंवा कॉफी या दोन्हीपैकी एक निवडायला हवं. तर आशा करतो मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या लक्षात आलं असेल की चहा आणि कॉफी यामध्ये कुठले गुणधर्म आरोग्यदायासाठी आपल्याला आरोग्यासाठी चांगले आहेत आणि कुठल्याचा आपल्यावरती दुष्परिणाम होतो. तर तुम्हाला निवडायला सोपं गेलं असेल की नेमकं तुम्हाला आता चहा तुमच्या हिशोबाने बरोबर आहे की कॉफी हे पेय पेय आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे. तर निश्चितच मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ जे आहेत ते आपण या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.